News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. नगर पाथर्डी महामार्गावरील करंजी घाटात आज पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास अशोक लेलंड कंपनीचा सहा चाकी टेम्पो क्रमांक MH 42 AQ 9845 हा पाथर्डीकडून नगरकडे उसाच्या चुट्ट्या घेऊन जात असताना घाटात गाडीच्या मागच्या बाजूनं धूर निघत असल्याचं ड्रायव्हर शेखर दिगंबर अहिरे यांच्या लक्षात आलं. त्यानं गाडी घाटाच्या दुसऱ्या बाजूस उभी करून पाहिलं असता गाडीतील उसाच्या पाचरटाने पेट घेतला होता. या घटनेत गाडीची पुढील चाकी आणि पुढील बाजू पूर्णतः जळून खाक झाली आहे. तर ड्रायव्हरने प्रसंगावधान राखल्यानं सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही घटना घडल्याचं समजताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन अग्निशमन दलाच्या गाडीस बोलवून ही आग आटोक्यात आणून या गाडीचा मालक अमोल थोरात यास घटनेची माहिती दिली आहे. तर या घटनेचा पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल भगवान टकले, पोलीस नाईक गरगडे आणि पालवे हे करत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहमदनगर.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.